वसई विरार महापालिकेतून 29 गावे वगळण्याप्रकरणी पालघर जिल्हाधिकारी कार्यालय येथे सुनावणी सुरू आहे. मात्र ग्रामस्थांनी या सुनावणीकडे पाठ फिरवल्याने आता पुन्हा सुनावणी तारखा गावाप्रमाणे जाहीर करण्यात आल्या आहेत. सदर सुनावणीसाठी हरकती अर्ज सादर केलेल्या अर्जदारांना सुनावणीस उपस्थित राहण्यासाठी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. परंतु काही कारणास्तव ज्या अर्जदारांना सुनावणीस उपस्थित राहता आले नाही, त्यांच्यासाठी पुन्हा नव्या सुनावणी तारखा जिल्हाधिकारी कार्यालय पालघर यांच्याकडून जाहीर करण्यात आल्या आहेत. सदर सुनावण्या जिल्हाधिकारी कार्यालय पालघर येथे दिनांक 23, 24 व 26 डिसेंबर रोजी कार्यालयीन वेळेत घेण्यात येणार आहेत. गावाप्रमाणे सुनावणींच्या तारखा अशा असतील. दिनांक 23/12/2024, सत्र क्रमांक 1, सकाळी 10 ते दुपारी 12:30 या वेळेत आगाशी ग्रामपंचायत. सत्र क्रमांक 2, दुपारी 1 ते 3 या वेळेत कोफराड व ससुनवघर ग्रामपंचायत. सत्र क्रमांक 3, दुपारी 3:30 ते 5:30 या वेळेत बापाणे ग्रामपंचायत. यामधील अर्जदारांच्या अर्जावर सुनावणी घेण्यात येईल. दिनांक 24/12/2024, सत्र क्रमांक 1, सकाळी 10 ते दुपारी 12:30 या वेळेत भुईगाव बुद्रुक, गास तसेच वाघोली, दहिसर, राजोडी ग्रामपंचायत. सत्र क्रमांक 2, दुपारी 1 ते 3 या वेळेत भुईगाव खुर्द, गिरीज, कौलार बुद्रुक तसेच वटार, चांदीप ग्रामपंचायत. सत्र क्रमांक 3, दुपारी 3:30 ते 5:30 या वेळेत कौलार खुर्द, नवाले, निर्मल तसेच कशीत कोपर, कसराळी, कोशिंबे ग्रामपंचायत यामधील अर्जदारांच्या अर्जावर सुनावणी घेण्यात येईल. दिनांक 26/12/2024, सत्र क्रमांक 1, सकाळी 10 ते दुपारी 12:30 व सत्र क्रमांक 2, दुपारी 1 ते 3 या वेळेत चिंचोटी कोल्ही ग्रामपंचायत. सत्र क्रमांक 3, दुपारी 3:30 ते 5:30 या वेळेत चिंचोटी, कामण, कणेर, मांडवी, शिरसाड, सालोली ग्रामपंचायत यामधील अर्जदारांच्या अर्जावर सुनावणी घेण्यात येणार आहेत.